शहीद पोलीस उपनिरीक्षक तुकाराम गोपाळ ओंबळे, वीरपत्नी ताराबाई तुकाराम ओंबळे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम ओंबळे यांना वायरलेसद्वारे संदेश मिळाला आणि चित्त्याच्या गतीनं त्यांची मोटारसायकल धावू लागली. विधान भवनाकडून निघालेले अतिरेकी गिरगाव चौपाटीकडे येत असल्याचा तो संदेश होता. चौपाटीवरील पोलीस चौकीजवळील पादचारी पुलाखाली त्यांनी अगोदरच दुहेरी नाकाबंदी केली होती. अतिरेक्यांची स्कोडा नजरेच्या टप्प्यात येताच त्यांनी चित्रपटालाही लाजवेल असा थरारक पाठलाग सुरू केला. पुढे बॅरिकेड्स असल्यानं स्कोडा थांबली, तसे ओंबळेची मोटारसायकलही जवळच थांबली आणि चपळाईनं त्यांनी एका अतिरेक्यावर झडप घातली. त्याच्या AK-47ची नळीच त्यांच्या हाती लागली. मात्र इतक्यात अतिरेक्यानं ट्रिगर दाबल्यानं 5 गोळ्या त्यांच्या दंडात आणि पोटात घुसल्या. शरीर साथ देत नसतानाही त्यांची मगरमिठी सोडवणं अजमल कसाबला मुश्किल झालं होतं. संपूर्ण मॅगझिन रिकामी झाल्यानंतर एका अतिरेक्याला जिवंत पकडणं केवळ तुकाराम ओंबळे यांच्या शौर्यामुळेच शक्य झालंय. मात्र अतिरक्तस्रावामुळे ओंबळेंची प्राणज्योत तेथेच मालवली. ते शहीद झाले. त्यांच्या या अतुलनीय शौर्याची दखल घेत राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते शहीद तुकाराम ओंबळे यांना मरणोत्तर अशोक चक्र देऊन गौरवण्यात आलंय. पाकिस्तानविरुद्धचा एकमेव पुरावा भारताला मिळालाय. त्यासाठी प्राणांची बाजी लावणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम ओंबळे यांच्या पराक्रमाचा सर्वांच्या सोबत परिवाराला अभिमान वाटतोय. म्हणूनच त्यांच्या बलिदानाला सर्वांच्या सोबत आणि सर्व नाशिककरांचा हा मानाचा मुजरा.